एक पाप ज्यानं मानवजातीला कायमचं बदलून टाकलं, ज्याची शिक्षा आपण आजही भोगतोय. ज्या देवानं आकाश आणि पृथ्वी निर्माण केली त्याच्या विरोधात पहिलं पाप घडलंच कसं? याला जबाबदार कोण होतं? ज्याला परमेश्वरानं स्वर्गातून फेकून दिलं तो Satan, की ते आदाम आणि हवा ज्यांना या जगातले पहिले पुरुष आणि स्त्री म्हणून निर्माण केलं? आदाम आणि हवेचा निर्माणकर्ता जर देव स्वतः होता तर त्यांनी त्या सैतानाचं ऐकलंच कसं? एदेन बागेत ज्या झाडाचं फळ खाऊ नकोस असं देवानं सांगितलं होतं, तरी हवेनं ते फळ खाल्लंच का? त्या फळात असं काय होतं? आदाम आणि हवेच्या पापामुळे मरण अस्तित्वात आलं. बायबलमध्ये खूप सारी रहस्य दडली आहेत. Bible हा फक्त पवित्र ग्रंथ नसून एक रहस्यमय शास्त्र आहे, ज्यामध्ये सृष्टीच्या निर्मितीपासून ते सृष्टीच्या अंतापर्यंत सर्व काही लिहून ठेवलंय. आज आपण मोठमोठी संकट, क्लेश, दुःख, मृत्यू या गोष्टी पाहतोय, पण जगाच्या सुरुवातीला हे असं काहीच नव्हतं. परमेश्वरानं एदेन बाग तयार केली, ज्यामध्ये आदाम आणि हवेला ठेवलं. ती बाग सर्वच गोष्टींनी संपन्न होती. आदाम त्या बागेची मशागत करू लागला. पण हे सगळं होत असताना देवानं आदामाला एक आज्ञा दिली, ज्यानंतर सगळंच बदलून जाणार होतं. पाप कसं आलं ह्या तुमच्या प्रश्नाचं उत्तरही तुम्हाला पुढे मिळून जाईल. देवानं आदामाला आज्ञा दिली की बागेतील वाटेल ते फळ खा, पण बऱ्या वाईटाचं ज्ञान करून देणाऱ्या झाडाचं फळ खाऊ नकोस, कारण ज्या दिवशी त्याचे फळ तू खाशील त्या दिवशी तू खास मरशील. सुरुवातीला आदामाने ही आज्ञा मानली, पण हवेचं काय? हवेनं देवाची आज्ञा मानली नाही. म्हणजेच त्या एदेन बागेत आदाम आणि हवेशिवाय आणखी तिसरं कोणीतरी होतं, ज्यानं हवेला बहकवलं, आणि तो दुसरा तिसरा कोणी नसून सापाच्या रूपात Satan होता. तोच Satan ज्याला गर्व आल्यामुळे देवानं त्याला स्वर्गातून खाली फेकून दिलं. एदेन बागेत हवेला एकटं पाहून साप तिच्या जवळ आला. बागेतल्या कोणत्याही झाडाचं फळ खाऊ नका असं तुम्हाला देवानं सांगितलंय का? असं म्हणत त्या सापानं म्हणजेच त्या सैतानानं पहिला सापळा रचला. त्यावर हवेनं उत्तर दिलं की बागेतल्या झाडांची फळं खाण्याची आम्हाला मोकळीक आहे, पण बागेच्या मध्यभागी असलेल्या झाडाच्या फळाविषयी देवाने सांगितलंय की ते खाऊ नका, त्याला स्पर्शही करू नका, कराल तर मराल. त्यावर Satan म्हणाला की तुम्ही खरोखर मरणार नाही, कारण देवाला हे ठाऊक आहे की तुम्ही त्याचे फळ खाल त्याच दिवशी तुमचे डोळे उघडतील आणि तुम्ही देवासारखे बरे वाईट जाणणारे व्हाल, म्हणजेच देवा समान व्हाल. या सैतानाचा दुसरा सापळा होता जो जगाला अंधकारात लोटण्यासाठी पुरेसा होता. सैतानाच्या या शब्दांनी हवेच्या मनात शंका पेरली आणि ते फळ तिनं काढून खाल्लं आणि आदामालाही दिलं. त्यानंतर मोठा घात झाला. Satan आपलं काम करून निघून गेला, पण यापुढे जे होणार होतं ते फार भयंकर होतं. दोघांनी जसं ते फळ खाल्लं त्यानंतर त्या दोघांचे डोळे उघडून सर्वात प्रथम आपण दोघे नग्न आहोत हे त्यांना समजलं.
देव जेव्हा एदेन बागेत आला तेव्हा आदामाला त्यांना हाक मारून विचारलं की आदामा, तू कुठेस? तेव्हा आदामानं उत्तर दिलं की तुझा आवाज मी ऐकला आणि मी नग्न असल्यानं भिवून लपलोय. पण आदाम एक गोष्ट विसरत होता. ज्या देवानं आदामाला बनवलं त्या देवाला तो सांगत होता की मी नग्न आहे. पण देवाने विचारलं की तू नग्न आहेस हे तुला कोणी सांगितलं? देवाला एक गोष्ट कळून चुकली होती की मी ज्या झाडाचं फळ खाऊ नका अशी आज्ञा दिली होती ती आज्ञा या दोघांनी मोडली. त्यानंतर देवानं संतापून शाप दिला तो असा. तेव्हा परमेश्वर देव त्या सापाला म्हणाला, तू हे केलेस म्हणून सर्व ग्राम पशु व वनचर यांच्यापेक्षा तू शापग्रस्त हो. तू पोटाने चालशील आणि आयुष्यभर माती खाशील. आणि तू व स्त्री, तुझी संतती व तिची संतती यांच्यामध्ये मी परस्पर वैर स्थापीन. ती तुझे डोके फोडील व तू तिची टाच फोडशील. त्यानंतर देव स्त्रीला म्हणाला, मी तुझे दुःख व तुझे गर्भधारण बहुगुणित करीन. तू क्लेशाने लेकरे प्रसवशील, तरी तुझा ओढा नवऱ्याकडे राहील आणि तो तुझ्यावर स्वामित्व चालवील. त्यानंतर देवानं आदामाला शाप देत म्हणाला, तू आपल्या स्त्रीचे ऐकलेस, ज्या झाडाचे फळ खाऊ नकोस म्हणून मी तुला आज्ञा केली होती त्याचे फळ तू खाल्लेस, म्हणून तुझ्यामुळे भूमीला शाप आलाय. तू आयुष्यभर कष्ट करून तिचा उपज खाशील, ती तुला काटे व कुसळे देईल. तू शेतातले पीक खाशील, तू आपल्या निडळाच्या घामानं भाकर मिळून खाशील व अंती पुन्हा मातीत जाऊन मिळशील, कारण तिच्यातून तुझी उत्पत्ती आहे. तू माती आहेस आणि मातीला परत जाऊन मिळशील. आदाम आणि हवेकडून झालेल्या पापानंतर एदेनची बाग त्यांच्यासाठी कायमची बंद झाली. त्यांना ती बाग सोडावी लागली. दुःख, मेहनत आणि मृत्यू त्यांच्या आयुष्याचा भाग झाला. म्हणजे आता जे घडतंय ते सर्व बायबलमध्ये आधीच लिहून ठेवलं होतं. तुर्तास इतकंच. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि Pramilkshetre या माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.